Hello guys, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला आजचा कंटेनरमध्ये. आज आपण चाललो आहे गाडीच्या इथे, म्हणजे बघायला झालं, चेक करायला झालं असं, म्हणजे गाडीचं काम होतं ना नवीन. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं असेल, रिंग लाईटच्या ब्लॉगमध्ये, हां रिंग लाईटच्या ब्लॉगमध्ये सांगितलं असेल तुम्हाला. त्या गाडीचं पण काम आहे, झालं आहे थोडं त्या गाडीचं काम. आता वायरिंग बिरिंग सगळं आता चेक करायला झालं, कशी चालते कशी नाही, तो पण बनवतो ब्लॉग थोडा थोडा. आता असाच ब्लॉगला कंटिन्यू करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि गाईज बाबांचा बड्डे आहे माझ्या, म्हणजे मम्मींच्या पप्पाचा बड्डे आहे, त्याचा पण ब्लॉग येईल उद्या. चला असा ब्लॉगला कंटिन्यू. गाईज आता लिप येईल थोड्या वेळात. हे बघा सोळा माल्यावर आहे, खाली दिसतंय हे बघा. आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला गाईज आता ग्राउंडला आलेलो आहे माझ्या, आता सिग्नलला पोचीनच थोडा वेळात. आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला गाईज आता पोचलेलो आहे आपल्या पप्पाच्या ऑफिसजवळ. चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. आता गाडी पुढे लावली आहे नवीन, गॅरेजजवळ आहे. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये माहितीच असेल. तर असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा तुम्ही. चला गाईज आताच गाडीजवळ पोचलेलो आहे. आता गाडीचं काम झालं आहे पूर्ण, आता फक्त टाईट करायचे आहेत नट बीट, नट टाईट करते फक्त. आता आता पूर्ण काम झालं आहे गाडीचं, पूर्ण ओके झाली आहे गाडी आता. आता असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. आता गाडी पण चेक करायची आहे मला पूर्ण. चला ब्लॉगला कंटिन्यू राहा. गाडी आता गाडी चालू केलेली आहे आपली, हे बघा. आता मस्तपैकी स्टार्ट झाले आहे. ऑन बघा, एकदम नाद खुला आहे. बघा आपली मशीन लावली आहे मस्तपैकी रोडची, बघा. तर असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा. असं की चेक करूया गाडी, मग भेटूया तुम्हाला. चला चेक करूया. तर थोडी दाखवीन मी आता, माझा मित्र कॅमेरामॅन येतोय थोड्या वेळात. आता जेवतोय तो घरी. आता असाच कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज आता मी जरा व्हॉइस कॉल देतोय, गाडी चेक करतोय मी कशी चालते, म्हणजे सी एन जीवर डायरेक्ट जाते की नाही, म्हणून मी जरा व्हॉइस कॉल देतोय गाईज. आणि सबस्क्राईब करा प्लीज चॅनलला, लाईक करा, शेअर करा. आणि आता ब्लॉगला कंटिन्यू राहा. आता असेच ब्लॉग येत राहतील, म्हणजे गाडीचे, कॉलेजचे. आता कॉलेजचा पण मी ब्लॉग काढणारच आहे. बघा मस्त गाडी चालवतोय मी. गाईज आता टेस्टिंग वगैरे करून आले. आता कॅमेरामॅन पण आलेला, की दाखवलं नाही, व्हिडिओ काढत होता गाडीची. कॅम्पात वगैरे गेलेलो आम्ही मस्त फोटोशूटला, ते पण दाखवीन थोडे थोडे क्लिप. आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. येशील काय दररोज?
मग दररोज आपले आपले.
वा आता गाडी लावले इथे, आता मस्त ओके गाडी झाली. आता आता ब्लॉगच्या एंडमध्ये भेटूया. चला आता आपल्या एरियात आलेलो आहे. आता कॅमेरामॅन जरा क्लासला चालले आहे म्हणून थांबलोय जरा, त्याची वाट बघतोय. बॅग आणायला गेले. आता मस्त थंडा बिंडा पितो, मग व्हिडिओ एंड करतो मी. आता चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, खूप प्रेम द्या माझ्या चॅनलला. चला भाई, हा बघा आपला गेमिंग सेटअप कसा वाटतंय कमेंट करून. आणि आपली ट्रॉफी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेली मी. आणि आपले गणपती बाप्पा आणि आपला इंटेक्सचा स्पीकर आहे आणि इंटेक्सचा सी पी यू आहे आणि इंटेक्सचा कीबोर्ड आहे. फक्त मॉनिटर झेब्रॉनिकचा आहे. बघा लाईट चालू झाली, मस्त वाटतं एक नंबर. आणि आपले लव बर्ड्स पण बघा. आणि गाईस व्ह्यू बघा, एक नंबर वाटतो. रावडी समोर आपल्या बिल्डिंग आहेत अशा आहे. आणि ही बिर्लाची बिल्डिंग आहे आमच्या समोरून जवळच आहे दिसते ही बघा. आणि गाईस बघा पूर्ण दीपिका पादुकोण तिकडे जाते समोरच्या बिल्डिंग मध्ये. इथे झाड आहेत म्हणून दिसणार नाही, नंतर त्याला ब्लॉग मध्ये दाखवेन कधीतरी मी. आणि आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा, डायरेक्ट व्हिडिओच्या एंडमध्ये भेटूया. चला बघा गाईच, आपली बी एम एक्स सायकल आहे अशी काय. आता तिथे हवा भरायची कमी आहे आता. बघा इकडे येतो आणि आमचा सिग्नल आहे प्रभादेवीचा. हा बघा पूर्ण झूम होतोय, एक नंबर वाटतोय गाईस. इकडे सगळ्या बिल्डिंग दिसतात. आणि गाईस हा आमचा असा काय पॅसेज आहे मोठा म्हणजे बिल्डिंगचा. हे बघा हा आपला घर आहे, आपला आर्यन लिहिलंय नाव. सी सी टी व्हीला पण लावले आम्ही हे बघा, म्हणजे सेफ्टीसाठी. रिंग आतमध्ये कपडे चेंज करते मम्मी आहेत. आणि आपला बाबाचा बड्डे आहे, त्याचा दुसरा पार्ट टू ब्लॉग येईल, म्हणजे पार्ट टू सॉरी दुसरा वेगळा ब्लॉग येईल सेपरेट. गाईज आणि हा असा काय आपला घर आहे. आता मी होम टूर देईनच. बघा आपला देवारा मस्तपैकी आणि स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थांची मूर्ती ही बघा. हे बघा आपली लक्ष्मी मस्त आहे. आणि आमची टी व्ही आहे टी सी एलची मस्त. हे बघा मी दिसतोय बघा ब्लॉगिंग करताना मी गाईज. आणि हा मोबाईलचा बॉक्स बघा विवो ट्वेंटी सेवन आणि आपला माईक. मी कलेक्शन दाखवीन. आणि आपल्या दोन इकोच्या चाव्या आहेत आणि आपली सेल्फी स्टिक आणि माझा हे I D card आहे असंच ठेवलं इकडेच. आणि गाईज घर कसं वाटलं कमेंट करून सांगा. मी होम टूर देईनच पूर्ण, म्हणजे एका कधी व्हिडिओ viral झाली ना मी. आता ह्या व्हिडिओला फिफ्टी लाईक, फिफ्टी नाही ट्वेंटी लाईक आले ना मी होम टूर देईन घर घराचा आमच्या पूर्ण गॅलरीपासून ते इथपर्यंत.
आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा. आणि इथे पण गणपती बाप्पा आहेत, आपले मूर्ती आहे इकडे, किराईची मूर्ती प्लस स्वामी समर्थांची मूर्ती आहे. आणि इकडे माझ्या मोबाईल वॉच आहेत, मोबाईल घड्याला पडलेले आहेत, चार पाच आहेत. त्यानंतर कलेक्शन दाखवणार माझा. ते पण आहे, ते पण ते पण तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये या ब्लॉग लाईक यायला पाहिजे, असं कंटिन्यू राहा. गाईज, आणि बघा आपली रोडिओ सायकल आणि माझी बी एम एक्स बाहेर आहे. आणि आपला फिश टँक आहे, त्याला साफ करायचा मस्त पैकी, लय घाण येतो. आणि आपला पॉट आहे, त्याच्यात धान्याचे आहे. कमेंट करून सांगा कुठला मासा ठेवायचा, फायटर किंवा दुसरा क्यूट मासे ठेवायचे, छोटे छोटे बारीक. आता मस्त आहे की ते माझा स्टुडिओ बनव बनवायचं म्हणजे ते सगळं साफ कर साफसफाई करायची आहे मला. आता आपली बी एम एक्स पण दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा आपले लोगर्स. चला, आता आपली बी एम एक्स दाखवतो तुम्हाला. आपला गेट आहे. गाईस, कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईस. इथेच व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. चला, बाय.